12 महिने आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी प्रतीक दूध घेऊन येत आहे दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी, पनीर, ताक, लस्सी, तूप आदी दुग्धजन्य पदार्थ मिळण्याचं विटा आणि परिसरातील एकमेव ठिकाण प्रतीक मिल्क शॉपिंग. एक वेळ अवश्य भेट द्या. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण पुतळ्या पाठीमागं, लेंगरे रोड, विटा.
नमस्कार, मी अवधूत वागावकर. आपण पाहताय 7 Star News. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सुरुवातीला बातमी आहे ती मराठा आरक्षणासंदर्भातली. विटा येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा बांधवांना आरक्षण मिळाल्याबद्दल जल्लोष साजरा करण्यात आला आहे. मराठा समाजाला 16% आरक्षण मिळाल्याबद्दल विट्यात मराठा बांधवांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्याच्या आतषबाजीत एक दुसऱ्याला पेढे चारत जल्लोष साजरा केला.
समाजाच्या आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना आदरांजली वाहण्याचा आजचा खरा आनंदाचा दिवस आहे. कारण आदरांजली त्यांना अशा व्हायची आहे की त्यांनी जे बलिदान समाजासाठी दिलं ते बलिदान व्यर्थ गेलं नाही आणि त्यांच्या बलिदानामुळं संपूर्ण सकल मराठा समाजाला आज आरक्षण मिळालेलं आहे. 16% आरक्षण हे प्रवर्गातून मिळालेलं आहे आणि ते टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. त्याबद्दल मी या सरकारचं 100% मी अभिनंदन करतो, आभार मानतो. या सरकारनं जे आम्हाला आरक्षण दिलंय मराठा समाजाला त्याबद्दल मी या सरकारचं आभार मानतो. तसेच ज्या 40 युवकांनी समाजातील बलिदान दिलंय त्या युवकांना आपण विसरणं कधीही शक्य नाही. त्या युवकांना आपण कायम आपल्या स्मृतीमध्ये ठेवून इथून पुढच्या काळामध्ये अशाच मोठ्या प्रकारचे आंदोलनं यशस्वी करू. समाजाच्या भविष्यासाठी जे करावं लागेल ते आपण सर्व मिळून करू.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.